मी जवळपास तीन वर्षात जेव्हापासून मी यूट्यूब चालू केलं ना तेव्हापासून चार तीन वर्ष झाले त्याला. जवळपास या तीन वर्षात मी इतक्या वेळा आला असून ना मला आठवत नाही आता. आणि ते बैलगाड्यामुळे तर पण लय त्यामुळे पण लय वेळा आलो इकडं. बघा गेलं ना हा टोल नाका वाचवता आला असता. नारायणगाव मार्केट आहे, जुन्नरला गेलो असतो. जुन्नरमधून आहे ना ते गणेश खिंडी मार्केट डायरेक्ट माळशेज घाटात गेलो असतो. पण मला आहे ना इकडं बाहेर रोड जायचं होतं. या साईडचे ना क्लायमेट झालं, हे झालं, पण लोक पण लय भारी इकडं. खेड, आंबेगाव, मंचर, जुन्नर या साईडच्या पट्ट्यातली खरंच चांगली. मधल्या रोडला पण टोल नाका केलाय यांनी आता या माळशेज घाटच्या. एकदा आलो होतो राव मी, आला बरंच वर्ष आधी आलेलो बरं का, एक दीड वर्ष झाले असणार आहे. तेव्हा नव्हतं राव काय, रोड पण चांगले केलेले पण टोल नाका परत केलाय तिथे. ब्लू रिसॉर्ट चांगलं सेटिंग बनवले त्यांनी. किल्ला आहे या शिंदोळा किल्ला. मी आतापर्यंत दोनदा यायचा ट्राय केलं <laughs> पण मला चढताच नाही आलं त्याच्यावर. मी दोनदा घाबरलो त्याच्यावर जायला, कारण अख्खं घसरड नाही का, तिथे हिंमतच होत नाही माझी. आणि डायरेक्ट खाली दरी जर काही पडला ना लय जागी मोडत मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना जवळपास एक नऊ वाजले असतील. मी आत्ता पुन्हा नाशिक हायवेवर आहे. इथं आता बरोबर आहे ना बाम फाट्यावर आलेलो आहे मी. घरून निघालो तोवर आहे ना चाकणचा ट्रॅफिक क्रॉस करायचो, काहीच व्हिडिओ नाही बनवला, कारण की मला माहित होतं इथं लय बोर होणार आहे. आणि सेम तसंच झालं, ट्रॅफिक लागलं, जाऊन दे आता. पण आता इथून पुढं तर काय प्रॉब्लेम नाही आहे. आता इथून पुढं डायरेक्ट अख्खं मोकळं भेटणार आपला अख्खा पुन्हा नाशिक हायवे. आपल्याला जायचं आहे माळशेज घाटला. तर आपण काय करणार, डायरेक्ट आळे फाट्याला जाणार आहे. आळे फाट्यावरून डायरेक्ट आहे ना प- कल्याणनगर हायवे आहे ना, डायरेक्ट लेफ्ट मारून डायरेक्ट सरळ सरळ निघून जायचं. आपल्याला त्या रोडने जायचं आज. मधल्या जुन्नरच्या आळ त्या रोडने नको जायला, या रोडने जाऊ सरळ एकदम हायवेनी स्ट्रेट. बाई मी ना यूट्यूब चालू केलं तर खरंच ह्या तारखेला चालू नाही, चालू आधी गेलो होतो समथिंग समथिंग दहा बारा दिवस आधी व्हिडिओ बनवला होता फक्त. पण पोस्ट बराबर मी ना अकरा सप्टेंबरला गेलतो, अकरा अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला. आणि आज अकरा सप नाही अकरा सप्टेंबर दोन हजार बावीसला गेलतो. आणि आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जवळपास मी तीन वर्ष आलो व्हिडिओ बनवतोय. तेव्हा माझ्यासोबत अमित होता, मी होतो, आम्ही दोघंच होतो. तेव्हा काळू वॉटरफॉलला गेलतो त्या साईडला. म्हणलं आज पण आपण जाऊ तिथं राव. बराच दिवस झालं बाहेर फिरलो नाही राव कुठं. आज ट्रिप करू म्हणलं एक.
आपल्या दररोजच्या आहे ना, दरवेळेच्या आपल्या त्या स्पॉट दाखवू. इथं मोक्ष हॉटेलवर घरी काहीच नाही घेतलं, आंघोळ केली डायरेक्ट निघलो मी. गोट्या बिट्यातलं उरकलं आणि डायरेक्ट इथं निघलो. युजली मी काळा चहा तरी पिऊन येत असते, पण लय उशीर झाला, त्याच्यामुळे आलो लवकर निघून. इथं गाडी पार्क करतो. तर या पट्ट्याचं ना मी लय वेळा आलेलो आहे बरं का. हे पुणे नाशिक, हा पुणे नाशिक हायवेवर तर मी आतापर्यंत वर साधारण मला मग आठवत पण नाही एवढा वेळा आलेलो आहे मी. मी कुठला आंबेगाव, जुन्नर, परत हे मंचरचा भाग, हे लय भारी राव. हे पेठ साईडचा लय सही दिसतंय इकडं. क्लायमेट पण लय भारी आहे आज नेमकं. आता पाऊस आहे ना, दोन दिवस झाले डायरेक्ट थांबलेला, आमची थंडी चालू आलेली. माझ्या काय ना मी ड्रोन सोबत आणलंय, मागं ठेवलंय. आपण थोडं पुढे गेलो ना तिथे ना फ्लाय करू ड्रोन, लय भारी व्ह्यू येतो तिथं. मी बराच वेळ आहे ना काहीच नाही व्हिडिओ काढला नाही का, फक्त राव असंच ड्राईव्ह करत होतो हळूहळू. नॉर्मली स्पीड एक सत्तर ऐंशीची फक्त, जास्त पळवत पण नाही गाडी. या साईडला आलो ना मी जवळपास तीन वर्षात, जेव्हापासून मी YouTube चालू केलं ना तेव्हा चार तीन वर्ष झाले त्याला. जवळपास या तीन वर्षात मी इतक्या वेळा आला असून ना मला आठवत नाही आता. आणि ते बैलगाड्यामुळे तर पण लय वेळ- त्यामुळे पण लय वेळा आलो इकडं. या साईडचे ना क्लायमेट झालं, हे झालं, पण लोक पण लय भारी इकडं. खेड, आंबेगाव, मंचर, जुन्नर या साईडच्या पट्ट्यातली खरंच चांगली. आता बाकी पण ठीक आहे, चांगली आहे, पण मा जास्त करून संपर्क या पट्ट्यात लई आहे, कारण बैलगाड्यामुळं. आणि ना मला पहिल्यापासून मी ना ते किल्ले बिल्ले फिरायचो ना, मी जुन्नर साईडचे किल्ले आखी गेलेले तसे. आंबेगावला पण मी बऱ्याच वेळा हिंडलेलो आहे, ते आऊपे बिवपे इकडं भीम भीमाशंकर भीमाशंकर सॉरी, त्या त्या पट्ट्यात पण लय वेळा फिरलेलो आहे मी इकडं. परत हे घाटा बिटा यायचं आम्ही. आणि बैलगाड्यामुळे आहे ना आपल्याला थोडीफार ओळख भेटली आपल्या मुन्नामुळं, लय भेटली अशी भेटली तर आपल्या तेवढं आपल्या अपेक्षा जास्त भेटलं उलट. आता आमचा आहे ना भीमा पळला काल, बघू आता भीमाला आम्ही चांगली ट्रेनिंग देणार आहे. <laughs> तिथं चालू आहे शेड्यूल चांगलं. सकाळी मी त्याला आहे ना सगळं वैरण गाडी करून आलेलो आहे. आता डायरेक्ट रात्री गेलं तरी काही हरकत नाही त्याला. रात्री म्हणजे सहा वाजेपर्यंत मी कसा पण जाईन घरी. आता एक दहा वाजले पण अजून नीट दहा वाजाय पण वीस मिनिटं बाकी.
त्या टोल नाक्यावर मी आळेफाट्याच्या टोल नाक्यावर आता माझ्या नेमकं फास्टॅग ब्लॉक झाले नाही का, ते म्हणले एन एच आयचा टोल काहीतरी एम एच चौदाला पण टोल आहे इथं, आणि डबल टोल घ्या त्यांच्याकडून पावती घेऊन आपण. पावती का? कोणचा टोल आहे? नाही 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 एन एच आय कोणचा? दोन सत्तर चाळकवाडी टोल नाका. एम एच चौदाला का टोल घेतात ते कळत नाही राव. बा गेलं ना हा टोल नाका वाचवता आला असता. नारायणगाव मार्केट आहे, जुन्नरला गेलो असतो, जुन्नर मधून आहे ना ते गणेश खिंडी मार्केट डायरेक्ट माळशेज घाटात गेलो असतो. पण मला आहे ना इकडं बाहेर रोड जायचं होतं म्हणून मी इकडं आलो. पण लास्ट टाइम मागल्या वेळेस आहे ना मी ना विदाऊट पे करून गेलो होतो इथं. माझ्या चांगलं लक्षात आहे, नाशिकला गेलो मी भंडारदऱ्याला नाही का, त्यावेळेस याच रोडने गेलो होतो. हे काय मी प्लस आळे फाट्याच्या पुढे पुढला जाऊन टोल नाका आहे तिथं पण नव्हते पैसे दिलेले ह्यांनी, तर फक्त इथंच घेतले डायरेक्ट मागून. मला वाटलंय ना कल्याणनगर हायवे चौक पुढे आहे अजून, मी अजून माग जायचे मला परत राव. हट जरा थोडं जरा मिस्टेक झाली, मागच आहे सगळे. आता ब्रिज बनवलेत ना, माझ्या लक्षातच नाही आलं राव. नाही टोल नाका द्यायची गरज नसते आली मला. मी आता जसं ना गुगल मॅप चेक केला राव, फसलो परत. आहे ना पहिला चौक होता आळे फाट्याचा बराबर, ते आता आहे ना ब्रिज केल्यामुळे ना मी जरा कन्फ्युज झालो एवढ्या. थोडंसं पुढे गेलो परत ते हॉटेलवाले काका त्यांना चौकशी केली, ते म्हणले परत आता आहे ना ह्या ब्रिजच्या खालून जावा आणि राईट मारून सरळ जावा डायरेक्ट निघून. अरे आळे फाट्याला पहिले लय गर्दी व्हायची इथं, इथून पण डायरेक्ट ब्रिज बनवला यांनी. सही रोड आहे ना राव, त्याला कळत पण नाही रे. मी इवन एक तासाभराच्या आत आळे फाट्यात टच आहे डायरेक्ट बाम फाट्यापासून. तरी मी ते मोक्षला थांबलो, चहा बी कॉफी बी कॉफी पेलो, डोसा खाल्ला, ते बराच वेळ गेला माझा दहा वीस मिनिटं गेली. अरे इथं लय गर्दी व्हायची पहिली, आता तर काहीच नाही. त्या मधल्या रोडला पण टोल लागा केला यांनी आता माळशेज घाटच्या. एकदा आलो होतो राव मी, आला बरंच वर्ष आधी आलेलो बरं का, एक दीड वर्ष झाले असणार आहे. तेव्हा नव्हतं राव काय, रोड पण चांगले केलेले पण टोल नाका परत केला यांनी ते. आता हे परत राव दीडशे दोनशे रुपये घेतील माझ्याकडून, कारण माझा फास्टॅग पण चालू नाही. लुटला यांनी मला परत. डुंबरवाडी डुंबरवाडी टोल नाका किती घेतले यांनी माझ्याकडून? एकशे वीस रुपये घेतलेले. फाईन फ्री फाईन फास्टॅग साठ रुपये फाईन मारलाय मला यांनी परत. श्या गावात फास्टॅगचा जुगाड करायला पाहिजे. माझे दोनशे सत्तर प्लस तीनशे तीस रुपये गेले माझे. हे दोन्ही वाचवले असते मी, मला सगळं माहिती इथलं. ओतूर मार्गे आला असता ना इकडून मधून गणेश खिंडीतून, गणेश खिंडीतून गेला असता तरी आला असता. बाहेर रोड जाण्याची जरा खात होती ना. <laughs> बाहेर रोड खरी मजा आहे. काय माहिती आहे, बऱ्याच दिवसानंतर मी बाहेर पडलोय ना. चला मला सगळं आठवतं इकडं. या साईडला लय पट्ट्यात लय फिरलोय मी. पण रोड चांगले केलेले यांनी. मध्ये मध्ये थोडे पॅच खराब आहे, पण अदरवाईज चांगला रोड आहे. डिझेलचं लाईट लागली तर डिझेल काहीच नाही राहिलेलं. तरी पण एक तीस चाळीस किलोमीटर तर कशी पण चालन गाडी, पण तरी पण एक फुल करून घेऊ आपण गाडीतच. अय तो ओतूर बराबर आहे मेन. मागं एवढं लय ट्रॅफिक असायचं आळेफाट्याला पहिलं, ब्रिज केल्यामुळं ट्रॅफिक गायब झालं. म्हणून मी कन्फ्युज झालो बाई, नक्की यायचे का नाही तर खाली उतरला, तिथूनच खाली उतरला असतो ब्रिज खाली. हो फुल करा बरं का काका, फुल करा फुल. ट्रिप झिरो करतो ना. दीड हजार गाडी चालली तरी मी ट्रिप झिरो नव्हतं गेलो, आत्ताशी झिरो गेलाय. आतापर्यंत चालली गाडी एकोणनव्वद हजार सहाशे छप्पन.
झिरो बघून घ्या.
ओके टाका. कसं रुपये लिटर येतं? एक्क्याण्णव पॉईंट एक्केचाळीस. काय प्रॉब्लेम नाही. माळशेज गार्डन हार्डली एक तीन ते चार किलोमीटर अंतर आहे फक्त. आणि हा पूर्ण आहे ना कल्याणनगर हायवे रोड आहे हा. रोड पण एकदम चांगला आहे. आज आहे ना सगळीकडे उघडलेलं आहे बरं का पाऊस, चांगलं ऊन पडलेलं आहे. पुढं चांगलं आहे ना फॉग असणार आहे बरं का. माळशेज घाटात आहे ना कायम धुकं असतात. तिथे गेलो ना, आपला ड्रोन आणलाय सोबत, ड्रोन फ्लाय करू. आणि तिथे एक कार्यकर्ता आहे आपला काळू वॉटरफॉल बशी, त्याला फोन करू आणि त्या टू व्हीलर बसून डायरेक्ट तिकडे जाऊ काळू वॉटरफॉल पर्यंत, परत रिटर्न येऊ मग. आणि एक रिसॉर्ट आहे तिथे एक जाऊ. म्हणजे ड्रोन पण फ्लाय केला मी आता. ड्रोन फ्लाय करून <laughs> इथं ब्लू रिसॉर्ट आहे, थांबू जरा, इथं कॉफी घेऊ. आणि त्यानंतर आपल्या एक कार्यकर्ता येते त्याला फोन करू, त्याला फोन करून जाऊ पुढं मग. एक इथं पण तीन चार वेळा आलेलो आहे मी ऑलरेडी पहिलं. येस, ब्लू रिसॉर्ट चांगलं सेटिंग बनवले त्यांनी. इकडं पण लय मस्त आहे खाली साईडला रिसॉर्ट आहे खाली राहायला बेसिकली मस्त आहे इथं. पण क्राऊड वाढला ना आपल्याला असं पण करता येईल. असं सेम मागं भरपूर गार्डन गार्डन जागा ना, गार्डनच्या ऐवजी असं करता येईल हॉल. इथं मस्त केलं यांनी असं एक बरीच जागा आहे आपल्याकडं मागं शिल्लक ना, तिथं असं बरंच प्लॅन करता येईल आपल्याला. हे लय आवडलं मला, हे हा सेक्शन लय आवडला. इथं बसायचा झाडाचा बिडचा आणि काय बदला फरशी चांगलं बनवलं यांनी, तरी पण डेकोरेट चांगलं केलंय. छानपेक्षा ना हे पण लय भारी आहे बरं का जुगाड. बरं झालं हे बघितलं मी. हे काय प्रॉब्लेम पण नाही होत, कारण साफसफाई पण लवकर होईल आणि दिसाय पण लय भारी वाटतं ॲक्टिव्ह. ह्याला कलर पण मारतात आपल्याला डिफरंट डिफरंट. ओके चला, टाईम भरपूर झाला, आता पुढे जाऊ. वाल्या पोराला मी विचार नाही का, आता पाऊस तर म्हणला जवळपास तीन चार दिवस पडला नाही. आता गवत पण वाळायला लागले. मला काळू वॉटरफॉलला पाणी पण नाही आता. इथं लय भारी वाटतं माहिती ह्या हे पिंपळगाव जोगा डॅम आहे, या डॅमच्या वरती रोड आहे, लय भारी वाटतं इथं. ज्यावेळेस फॉग असतो ना त्यावेळेस. आत्ता एवढं खास नाही वाटत राव, आता डायरेक्ट असं ऊन ऊन असं निळं निळं दिसतं ना, जरा फुटेज नाही क्लिअर येत मग ड्रोनच्या ह्याच्यात. जवळपास आहे ना माळशेज घाटा मी जवळपास साडेतीन चार वर्षापासून आधी तेव्हापासून येतोय आणि आतापर्यंत माझ्या नऊ ते दहा वेळा झाल्या असं येणं इकडं. इकडलं आहे ना खरंच राव लय भारी वाटतं, सुकून आहे इकडं, अरे लय भारी निवांत एकदम. आता इकडे ना हो शेंदोळा किल्ला आहे, या शेंदोळा किल्ला मी आतापर्यंत दोनदा यायचा ट्राय केलं <laughs> पण मला चढताच नाही आलं त्याच्यावर. मी दोनदा घाबरलो त्याच्यावर जायला, कारण अख्खं घसरड नाही का, तिथे हिंमतच होत नाही माझी. आणि डायरेक्ट खाली दरी जर काही पडला ना लय जागी मोडत मग, आणि मोडला तरी मग नीट नाही राहणार, एवढं बेकार आहे ते वरती. आणि काळू वॉटरफॉल मी तीन चार वेळा केला आहे, माळशेज घाटात तीन चार वेळा केला आहे, असं भरपूर वेळा आलेलो आहे इकडं पण मी. पण आता मला हे बघायची मला इच्छा होऊन जाईल आता, कारण त्या असं एक्साइटमेंट असते ना ती नाही का, असं ते बघायला पाहिजे नवीन जागा, ते नाही आता. आता फक्त शांत राहायला आलोय. साडेतीन वर्ष आधीपासून म्हणजे आधी मी यूट्यूब चालू केलं होतं जर्नी, त्यावेळेस पहिला व्हिडिओ इथला होता.
इथूनच मी स्टार्ट केला होता, अमित आणि मी होतो तेव्हा. त्यावेळेचं फुटेज जर असेल तर मी ते डाउनलोड करून टाकेन ह्या ह्या व्लॉगमध्ये, तर बघता येईन. मला तर बोलता पण येत नव्हतं. अमितने मला फोर्स केला, त्यानंतर मला कळलं यूट्यूब म्हणजे काय. आणि तेव्हा आहे ना मी जवळपास सात आठ ब्लॉग टाकले तर का, आणि अमितने एक टाकला होता. अमित म्हणला अरे मला कॉपीराईट आले. मी म्हणलं मला नाही आलं. ज्यावेळेस ते ॲनालिटिक्सच्या गुगलचं यूट्यूब स्टुडिओमध्ये चेक केलं का अख्खं कॉपीराईट होतं. त्यावेळेस कलर क कळत पण नव्हतं की ते कॉपीराईट म्हणजे काय, काय म्युझिक कुणाच वापरायचं. नंतर हळू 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 शिकत गेलो. अजून त्याला शिकणार काय आत्ताच आपण, मी तर म्हणतो पॉईंट वन पर्सेंट पण नाही अजून, झिरो पॉईंट फाय अजून यूट्यूबमध्ये. तसं आपण ट्राय करतो आहे. पण तुम्हाला जर माझा कॉन्टेंट नक्की आवडत असेल ना तर नक्की मला आहे ना सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. कारण त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे, अजून मला एनर्जी भेटते की आपण अजून चांगलं बनवू नाही का, अजून बेटर करू. कारण मजा येते जावं मग. आणि कमेंट केलं लोकांनी भारी वाटतं लई. लोक येते ते पण थोडे थोडे येते आत्ता, जास्त लोक नाही.